नमस्कार, Nani's Goan Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. kothimbir wadi म्हटलं की सगळ्यांना वाटतं आधी स्टीम आणि मग फ्राय, पण आज मी दाखवते एकदम सोपी अशी नो स्टीम kothimbir wadi, जी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट होते. या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकाल स्टीमर शिवाय kothimbir wadi कशी बनवायची, वडी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ बनवण्याचे टिप्स आणि बेसन आणि मसाले यांचं एक्झॅक्ट माप. ही रेसिपी इतकी सोपी आहे की स्टार्टिंग कुक जरी असाल ना तरी नक्की जमेल. चला सुरू करूया. तर इथे मी घेतले दोन जुड्या कोथिंबीर, ही छान निवडून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून छान फॅन खाली वाळवून घेतली. याच्यात थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही आपल्याला. आता ही आपण कापून घेऊया. सुरुवातीला असं मध्ये कापून घ्यायचं आणि याची घट्ट मूठ अशी करून घ्यायची, म्हणजे कापायला खूप सोपं होतं. आता ही कोथिंबीर किती वाटी भरते ते आपण बघायचं आणि त्यानुसार त्याच्या अर्ध बरोबर आपल्याला पीठ घ्यायचंय. kothimbir wadi बनवण्यासाठी काय साहित्य लागतं, मुख्य साहित्य मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे मी घेतलेली आहे चार कप ओली कोथिंबीर. कोथिंबीरीच्या बरोबर अर्ध आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि त्याच्यात मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर एकदम बारीक रवा जो मिळतो, चिरोटी रवा ज्याला म्हणतात, तो पण घेतला तरी चालेल. इथे मी घेतलंय अर्धी वाटी पांढरे तीळ, हे थोडेसे तव्यावर भाजून घेतलेले आहेत. आणि ही आहे आलं, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट. आठ बारीक हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, एकदम छोट्या मिरच्या, आणि एक इंच आलं आणि एक चमचा जिरं याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि थोडेसे आपल्याला लागणार आहेत सुके मसाले, ते तुम्हाला रेसिपी करतानाच मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण बेसनाची प्युरी तयार करून घेऊया. एकदम पातळ असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. याच्यात घालते पाव चमचा ओवा, एक छोटा चमचा मीठ. मीठ आपण नंतर पण थोडंसं ॲड करणार आहोत. हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. आता याच्यात एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सगळं एकदम पाणी घातलं तर याच्या गुठळ्या तयार होतात, म्हणून एकदम थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती पातळ हे पीठ आहे, इतकंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे आपण एक पाच मिनटं असंच रेस्ट करायला ठेवूया. कढईत दोन चमचे तेल घेते, अर्धा चमचा जिरं आणि याच्यात घालते आलं आणि मिरचीची पेस्ट. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि तेलात छान फ्राय करून घेऊया. थोडासा याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत याला फ्राय करायचा आहे. आपण जे भाजून घेतले होते त्याच्यातले थोडेसे तीळ याच्यात ॲड करते.
दोन मोठे चमचे याच्यात शेंगदाण्याचं कूट घालते. हे पण छान खरपूस भाजून घेऊया. याच्यात घालते आता अर्धा चमचा हिंग. या हिंगामुळे वडीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की घालायचा आहे हिंग. आता आपण याच्यात सगळे ड्राय मसाले घालणार आहोत, त्यामुळे थोडंसं पाणी घालते सुरुवातीला, नाहीतर मसाले पटकन जळतात. पाव चमचा हळद पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करा. आणि एक मोठा चमचा कोथिंबीर पावडर मी इथे घालते. आपण ह्याच्यात लसूण वापरणार नाही आहोत, त्यामुळे खमंगपणा येण्यासाठी आम्ही कोथिंबीरीचा पावडर ॲड केलेला आहे. थोडंसं परत पाणी घालते याच्यात. एक अर्धा मिनिट फक्त हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जी चिरून ठेवली होती ती सगळी कोथिंबीर याच्यात आता घालते. एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. अगदी एका मिनिटभरातच हे सगळी कोथिंबीर एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आता हे छान सॉफ्ट झालेली आहे कोथिंबीर. आता याच्यात हे सगळं मिश्रण ॲड करून घेऊया आणि एकदम व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं परत मीठ घालते. पाव चमचा साखर घालायची आहे आपल्याला आणि एक मोठा चमचा आमचूर पावडर घालते. थोडीशी साखर घातल्यामुळे सगळ्या चवी छान बॅलन्स होतात. याचा असा गोळा होईपर्यंतच आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करते आणि एका ताटात या आपल्या छान वड्या आपल्याला सेट करून घ्यायच्या आहेत. छान तेल लावून घेतलेलं आहे. याच्यावर आपण भाजून ठेवलेले तीळ घालायचे आणि हे सगळं आता याच्यात शिफ्ट करूया. तुम्हाला किती पातळ जाड हव्या असतील तशा तुम्ही या स्प्रेड करून घ्यायच्या. खूप तुम्हाला जाड हव्या असतील तर छोटंसं ताट घ्या, म्हणजे त्याच्या वड्या खूप जाड तयार होतील. हे मिश्रण एक पाच मिनटं कढईतच राहिलं म्हणून थोडासा लालसर रंग आला आहे, पण काहीच हरकत नाही, खूप खमंग लागेल आपली वडी. थोडंसं हाताला तेल लावून असं हाताने छान सेट करून घ्यायचं. चला हे आता थंड व्हायला आपण ठेवून देऊया. आणि हे फ्राय केल्यावर इतके खमंग लागतात ना, म्हणून मी थोडेसे जास्तच घालते. याची चव खूपच छान लागते फ्राय झाल्यावर.
बस. आणि हे थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे मग सुटत नाहीत फ्राय करताना. हे सगळं आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हव्या त्या आकारात या वड्या कापून घ्यायच्या. वड्या कापताना शक्यतो मधूनच कापायला सुरू करायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आणि मग सगळ्या वड्या आपल्याला सारख्या मापात एकसारख्या कापता येतात. आणि अगदी जाळीदार अशी ही आपली वडी तयार आहे. ही वडी अशीच न तळताही छानच लागते, पण आपण या शॅलो फ्राय करणार आहोत. डीप फ्राय पण तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बघू शकता वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी वडी तयार आहे. अशा जुन्या रेसिपीना आपण जतन केले पाहिजे, जसं आपण घरातल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवतो. ही kothimbir wadi सुद्धा अशीच एक मौल्यवान रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. परत भेटू पुढच्या शनिवारी बरोबर सात वाजता. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.